तळोदा तालुक्यातील रेवानगर पुनर्वसन येथील आदिवासी तरुणाच्या मृत्यूची चौकशी करून संशयितांवर कायदेशीर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याबाबत या मागणीचे निवेदन मा. पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे तळोदा, जिल्हा नंदुरबार यांना बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेतून देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य महासचिव बारक्या पावरा, जिल्हाध्यक्ष हिरामन खर्दे, जिल्हा सल्लागार डोंगरसिंग पावरा, प्रकाश पावरा, विलास पावरा, दिलीप पावरा, दिगंबर पावरा, युवराज पावरा, मित पावरा, आस्तर पावरा, ईश्वर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
तळोदा तालुक्यातील रेवानगर पुनर्वसन येथील आमच्या आदिवासी एका तरुणाचा संशयित मृत्यू झालेला आहे. त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्या घटनेतील संशयितांवरती गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करा या मागणीचं निवेदन आम्ही आज माननीय पोलीस निरीक्षक तळोदा यांना आमच्या बिरसा फायटर्स संघटनेतर्फे दिलेलं आहे. रेवानगर पुनर्वसन येथे दिनांक तेरा जून रोजी आमच्या एका आदिवासी तरुणाची इलेक्ट्रिक शॉक लागून मृत्यू झाल्याची अफवा पसरवण्यात आली होती. त्या तरुणाची ओळख पटल्यानंतर त्या तरुणाचा मृत्यू हा इलेक्ट्रिक शॉक लागून झालेला नसून त्याचा खून करण्यात आलेला आहे, ही बाब समोर आली आणि तसा आरोप रेवानगर येथील ग्रामस्थांनी केलेला आहे. म्हणून संशयितांवरती गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करा अशी आमची संघटनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही पोलीस प्रशासनाच्या विरोधात आमच्या संघटनेमार्फत तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.